बुके नको बुक द्या, आयपीएस बिरूदेव ढोणे यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत उद्योजक शिखर पहारिया यांनी 1000 पुस्तके भेट दिली.
सोशल मीडियावर चर्चेत असलेले नवनियुक्त आयपीएस अधिकारी बिरुदेव ढोणे यांनी बुके नको बुक द्या असं आवाहन माध्यमांद्वारे केलं होतं. त्यांच्या या सामाजिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत युवा नेते आणि उद्योजक शिखर पहारिया यांनी UPSC आणि MPSC परीक्षांकरता उपयुक्त अशी 1000 पुस्तकं भेट दिली आहेत. या पुस्तकांच्या माध्यमातून बिरुदेव ढोणे यांनी जन्मगाव यमगे इथं विद्यार्थ्यांकरता अभ्यास केंद्र स्वरूपात ग्रंथालय उभारण्याचा संकल्प केला आहे. भविष्यात अधिकाधिक ढोणेंसारखे अधिकारी घडावेत यासाठी ही पायाभरणी उपयुक्त ठरणार आहे. गावकऱ्यांसह स्वतः आयपीएस बिरुदेव ढोणे यांनी शिखर पहारिया यांचं स्वागत केलं आणि आभार मानले.
यावर्षी झालेल्या UPSC नागरी सेवा परीक्षेमध्ये 551 रँक घेऊन उत्तीर्ण झालो. रँक घेतल्यानंतर मला भेटायला येणाऱ्या सर्व नागरिकांना, माझ्या मित्रांना, वाडवडिलांना किंवा प्रतिष्ठित नागरिकांना असं आवाहन केलं होतं की बुके नकोत आणि बुकं हवेत. सो या आव्हानाला मान्य देत शिखर पहारिया यांनी 1000 पुस्तकांची भेट घेऊन आलेले आहेत. तसेच त्यांनी असंही आवाहन केलं आहे की समजा भविष्यामध्ये लायब्ररी वगैरे बांधण्यासाठी काही मदत वगैरे लागली तर त्या देखील ते करायला तयार आहेत. मी शिखर पहारिया सर आणि त्यांचे सर्व मित्र आणि त्यांचे सर्व सहकारी यांचा मनापासून धन्यवाद आणि धन्यवाद.
शिखर पहारिया हे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे नातू व आंतरराष्ट्रीय पोलो खेळाडू, युवा उद्योजक आणि शिखर फाउंडेशनचे संस्थापक असून सामाजिक कार्यात ते सातत्यानं सक्रिय असतात. याप्रसंगी शिखर फाउंडेशनचे अध्यक्ष धर्मराज गुंडे, राज सलगर आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.